नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ News. मी प्रभुदास शिंगळे. आज आपण आलेलो आहोत नाशिक येथे. नाशिक लोकसभा अ, सार्वत्रिक निवडणूक अ, दिनांक चोवीसला वीसला आहे आणि अवघ्या दोन चार दिवसावरच निवडणूक अ, येऊन ठेपलेली आहे. त्या संदर्भात नाशिककरांची मतं आपण जाणून घेण्याचा हा छोटेखानी प्रप अ, शब्दप्रपंच आहे. अशातच आपण अ, एका व्यक्तींसोबत सहज चर्चा करणार आहोत, परंतु मुद्द्याची. ब्रो, काय ना तुमचं?
रामेश्वर पराडे.
बरं, काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे?
हे सध्या तरी महाविकास आघाडीची.
महाराष्ट्रात महाविकास आघाडीची हवा आहे?
हो.
बरं बरं, मोदी म्हणतात अबकी बार चारसो पार.
नाही, मुंगेरी लाल के हसीन सपने, त्याचं असं होऊ शकत नाही.
मुंगेरीलाल के हसीन सपने.
हो हो.
बरं बरं, मला सांगा, वंचित बहुजन आघाडीचे करण गायकर सुद्धा अ, उभे आहेत, काय सांगाल?
अ, निश्चित अ, आहेत आणि अ, यावेळेला जो मराठा आरक्षणासाठी जो आंदोलन झालं त्याचा फायदा त्यांना मिळू शकतो आणि नाशिकमध्ये मराठा फॅक्टर हा ब- मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आणि प्रकाश आंबेडकर आणि जरांगे पाटलांचे रिलेशन हे बऱ्यापैकी चांगले असल्यामुळे त्यांना फायदा होऊ शकतो याचा.
बरं, मला सांगा, मतदारांना, जागरूक मतदारांना तुमचा अ, काय संदेश राहील?
नाही, मतदारांनी खरं म्हणजे आपलं मतदान अ, विचार करून केलं पाहिजे, भावनेच्या आरी जाऊन करू नये. कोणी आपल्याला आमिष दिलं म्हणून त्याला मतदान करण्यात अर्थ नाहीये. तुम्ही त्याच्याकडनं पाचशे रुपये घेऊन पाच वर्ष त्याचे गुलाम राहता, त्यामुळे तुम्ही पैसे न घेता मतदान करावं, एवढंच माझं मत.
तर हे होते वयाच्या बाल बालपणापासूनच ज्यांना अंधत्व आलंय, जे एक डोळस माणूस बघू शकत नाही किंवा असा विचार करू शकत नाही, हा अत्यंत मोलाचा संदेश या व्यक्तींनी मतदारांना दिला आहे. बघूया, आपण पाहत राहा Vidarbh Raj तीन पाच आठ News. मी प्रभुदास शिंगळे.